Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत CNG दरात वाढत्या रुपयांची वाढ झालेली आहे. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, CNG दरात वाढत्या रुपयांची वाढ झालेली आहे. तर आपण याचे काय नियम लागलेले आहेत आणि काय रक्कम वाढलेली आहे ते बघूया. CNG price. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांसाठी एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. महानगर गॅस लिमिटेड म्हणजे MGL कंपनीने CNG गॅसच्या दरात मोठी वाढ जाहीर केली असून ही दरवाढ उद्यापासून लागू होणार आहे. या निर्णयामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या दैनंदिन खर्चात वाढ होणार असून त्यांच्या आर्थिक स्थितीवर याचा विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. मुंबई आणि उपनगरातील दरवाढ काय आहेत ते बघूया. महानगर गॅस लिमिटेडने मुंबई आणि उपनगर क्षेत्रात CNG गॅसच्या दरात प्रति किलो 2 रुपयाची वाढ केली आहे. या दरवाढीनंतर आता मुंबई आणि उपनगरात CNG गॅसचा नवीन दर प्रति किलो 77 रुपये इतका झाला आहे. ही दरवाढ विशेषतः रिक्षा, टॅक्सी आणि सार्वजनिक वाहतूक सेवांवर अवलंबून असणाऱ्या नागरिकांसाठी मोठी आर्थिक भार ठरणार आहे. पुणे शहरातील स्थिती काय आहेत या योजनेमध्ये ते बघूया. पुणे शहरात देखील CNG गॅसच्या किमतीत लक्षणीय वाढ झाली आहे. येथे देखील प्रति किलो 2 रुपयाची दरवाढ करण्यात आली आहे. यापूर्वी पुण्यात CNG गॅसचा दर प्रति किलो 85.90 रुपये होता. तो आता वाढून 87.90 रुपये प्रति किलो झाला आहे. ही वाढ पुणे शहरातील वाहतूक व्यवस्थेवर आणि नागरिकांच्या दैनंदिन खर्चावर परिणाम करणार आहे. सार्वजनिक वाहतूक खर्चात वाढ झालेली आहे ते बघूया माहितीमध्ये. CNGवर चालणाऱ्या सार्वजनिक वाहतूक सेवांच्या खर्चात वाढ होणार असल्याने प्रवासी भाड्यात देखील वाढ होण्याची शक्यता आहे. यामुळे दररोज प्रवास करणाऱ्या कामगार वर्गाच्या खिशावर अतिरिक्त बोजा पडणार आहे. व्यावसायिक क्षेत्रावरील प्रभाव काय आहेत या नियमामध्ये ते बघूया. ऑटो रिक्षा, टॅक्सी आणि वाणिज्यिक ऑटो रिक्षा, टॅक्सी आणि वाणिज्य ऑटो रिक्षा, टॅक्सी आणि वाहने चालणाऱ्या व्यावसायिकांसाठी या दरवाढीचा मोठा फटका बसणार आहे. त्यांच्या दैनंदिन व्यवसाय खर्च वाढणार असून त्यांच्या उत्पन्नावर परिणाम होणार आहे. घरगुती बजेटवर परिणाम का होईल या नियमांचा ते बघूया. CNG वापरणाऱ्या खाजगी वाहनधारकांना देखील या दरवाढीचा फटका बसणार आहे. त्यांच्या मासिक वाहन खर्चात वाढ होऊन कुटुंबाच्या एकूण खर्चात वाढ होणार आहे. दरवाढीमुळे महाराष्ट्रातील विविध क्षेत्रांवर विपरीत परिणाम होणार आहेत. पहिला, वाहतूक क्षेत्र. सार्वजनिक वाहतूक क्षेत्राचा खर्च वाढणार. व्यवसाय क्षेत्र. छोटे व्यावसायिक आणि स्वयंरोजगारावर काम करणाऱ्या नफा कमी होणार. घरगुती अर्थव्यवस्थेवर कुटुंबाच्या मासिक बजेटवर ताण येणार. पर्यायाची उपाय आणि शिफारशी काय आहेत ते बघूया. इंधन बचतीचे उपाय काय आहेत ते पहा. वाहन शेअरिंग आणि कारपूलिंगचा वापर वाढवणे. सार्वजनिक वाहतूक सेवांवर जास्तीत जास्त वापर करणे. वाहन योग्य देखभाल करून इंधन कार्यक्षमता वाढवणे. आर्थिक नियोजन काय आहे ते बघूया. मासिक बजेटमध्ये वाहतूक खर्चासाठी अतिरिक्त तरतूद करणे. पर्यायी वाहतूक साधनांचा विचार करणे. अनावश्यक प्रवास टाळणे. CNG दरवाढीचा हा निर्णय सर्वसामान्य नागरिकांसाठी आर्थिकदृष्ट्या आव्हानात्मक ठरणार आहे. विशेषतः मागासवर्गीय कुटुंबे आणि छोटे व्यावसायिकांना याचा जास्त फटका बसणार आहे. या परिस्थितीत नागरिकांनी इंधन बचतीचे उपाय अवलंबणे आणि आर्थिक नियोजन करणे गरजेचे आहे. सरकार आणि संबंधित विभागांनी या दरवाढीचा सर्वसामान्य नागरिकांवर होणारा परिणाम लक्षात घेऊन योग्य ती उपाययोजना करणे आवश्यक आहे. तसेच दीर्घकालीन दृष्टीने पर्यायी ऊर्जा स्रोतांचा विकास आणि वापर वाढवण्याची गरज आहे. तर बघा मित्रांनो, ही होती CNG गॅसबद्दल संपूर्ण माहिती. तर CNG गॅसबद्दल ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे सरकारची महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.